अतिशय आनंदाची मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या जन्मभूमीत आणि कर्मभूमीत येतो आहे साहजिकच नागपूर माझा परिवार आहे त्यामुळे माझ्या परिवाराकडनं होणार आहे स्वागत मंत्रिमंडळाच्या घरीच नावं समोर आलेली रावत तुमच्याकडे आलेलीच आता नव्याने मला काय म्हणताय सुी रावत तुम्हाला माहिती आहेत चार वाजता शपथविधी होणार इंडिया गेमंडलचा विस्तार चार मध्ये वाला आहे अशा प्रकारचे विरोधक आहेत हे निराश झालेले लोक आहेत लोकशाहीवर विश्वास नसलेले लोक आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही आर बी आयवर यांचा विश्वास नाही सी ए जीवर यांचा विश्वास नाही त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आकारणारे हे लोक आहे पुढे बघा